नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माऊली अकॅडमीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये हमखास येणारे प्रश्न परंतु तेवढ्याच तीव्रतेने आपल्याला धोका देतात. त्यामुळं आज आपण अतिशय मेरिटचे प्रश्न पाहणार आहोत, जेणेकरून असेच प्रश्न मेरिट ठरवतात आणि तो प्रश्न आपला अजिबात चुकला नाही पाहिजे. चुकायचा तर विषय सोडा, पण तो प्रश्न आपला फक्त काही वेळामध्ये सोडवता आला पाहिजे, कारण स्पर्धा परीक्षेमध्ये वेग, वेळ आणि अचूकता ह्या गोष्टी खूप महत्वाच्या असतात. तर बघा, आजचा प्रश्न पाहूया आपण वेळ न दवडता. अ ने एक कपाट वीस टक्के नफ्याने विकले. अ ने एक कपाट वीस टक्के नफ्याने विकले. जर त्याने ते कपाट पंचवीस टक्के नफ्याने विकले असते विकले असते तर त्याला पन्नास रुपये काय झाले असते, जास्त मिळाले असते. तर त्या कपाटाची खरेदी किंमत किती? बघा, सुरुवातीला किती रुपयाने विकलंय, वीस टक्के नफ्याने विकलंय. परंतु काय म्हणते, जर पंचवीस टक्क्याने नफ्याने विकलं असतं तर पन्नास रुपये काय झाले असते, जास्त मिळाले असते. तर त्या कपाटाची खरेदी किंमत किती? जर प्रश्न असा आला तर बघा काय करायचं, आपल्याला किती रुपये जास्त मिळाले त्याला, पन्नास रुपये. किती रुपये जास्त मिळाले, पन्नास रुपये. नेहमी गुणाकारामध्ये किती मांडायचे, शंभर मांडायचे. प्रत्येक वेळेस गुणाकारामध्ये किती मांडायचे, शंभर. जास्त मिळाले रुपये गुणाकारामध्ये शंभर. छेदामध्ये काय करायचं माहिती का, ह्या दोघांचा फरक काढायचा, ह्या दोघांचा फरक काढायचा. बघा, दोघांचा मध्ये जर नफा झाला असेल, दोघांमध्ये जर नफा झाला असेल म्हणजे सुरुवातीला पण नफा झाला, सुरुवातीला वीस टक्के नफा, पुन्हा पंचवीस टक्के नफा, फरक कितीचा होणार आहे, पाच टक्क्याचा. कधी कधी जर झाला दहा टक्के नफा झाला, पंधरा टक्के नफ्याने विकायची इच्छा झाली, म्हणजे इथं पण काय झाला, दोन्ही ठिकाणी नफा झाला, ह्याच्यामध्ये पण फरक किती येऊ शकतो, पाच येऊ शकतो. पण कधी कधी काय म्हणतील माहिती का, दहा टक्के तोटा झाला, दहा टक्के तोटा झाला, पुन्हा जर दहा टक्के नफा झाला असा असेल, बघा एकदा तोटा झाला, एकदा नफा झाला, जर असं आलं तर छेदस्थानी या दोघांची बेरीज करायची. दोन्ही वेळेस जर नफा आला, दोन्ही वेळेस जर नफा आला तर फरक काढायचा, आणि एकदा तोटा आणि एकदा जर नफा आला तर छेदस्थानी त्या दोघांची काय करायची, बेरीज करायची. एवढं लक्षात ठेवायचं. आता काय झालं, सुरुवातीला वीस टक्के नफा झालाय, त्याच्यानंतर पंचवीस टक्के नफा झालाय, मग ह्या दोघांचा फरक किती येणार आहे, पाच येणार आहे. किती येणार आहे, पाच येणार नाही. ह्याला काय द्या, आता भाग द्या, पाच एक पाच, पाच दहा पन्नास, शंभर गुणिले दहा, एक एक एक, इथला एक शून्य, इथले दोन शून्य, किती झाले, तीन शून्य. मग त्याची खरेदी किंमत किती आली, एक हजार रुपये. आहे का नाही सोपं? याचं उत्तर किती असेल, पर्याय क्रमांक दोन. प्रश्न किती मोठा असो, उत्तर फक्त चुटकीसरशी काढायचं. ठीक आहे.
पुढचा प्रश्न, अ ने एक लाकडी पलंग दहा टक्के तोट्याने विकला. जर त्याने तो पलंग दहा टक्के नफ्याने विकला असता तर त्याला तीनशे रुपये काय झाले असते, जास्त मिळाले असते. तर त्या पलंगाची खरेदी किंमत किती? काय करायचं आपल्याला? खरेदी किंमत. मग तुम्हाला मी सुरुवातीला काय सांगितलं, जर तुम्हाला बघा एकदा नफा दिला एकदा तोटा दिला, ज्यावेळेस असेल एकदा काय दिलेला आहे, तोटा दिलेला आहे, एकदा काय देणार आहे, नफा देणार आहे. नफा किती झालेला आहे, दहा टक्के. ज्यावेळेस जर समान केलं, जर आपण असं केलं दहा वजा दहा काय होईल, चुकून जाईल आपलं उत्तर. त्याच्यामुळे काय करायचं माहिती का, जर बघा एकदा तोटा दिला एकदा नफा दिला तर त्या दोघांची काय करायची, बेरीज करायची. पण कशी बेरीज करायची सांगतो मी तुम्हाला. बघा जास्त किती रुपये मिळाले आपल्याला, तीनशे रुपये मांडून घ्या. किती रुपये मिळाले जास्त, तीनशे. प्रत्येक वेळी गुणाकारामध्ये किती मांडायचे, शंभर. अशा प्रश्नामध्ये आता छेदामध्ये काय मांडायचं माहिती का, दहा अधिक दहा या दोघांची बेरीज मांडा. किती झाली बेरीज, वीस झाली. एकदा तोटा दिला एकदा नफा दिला, फरक काढायचा नाही. जर दोन्ही वेळेस नफा दिला तर फरक काढायचा. मग काय झालं, यांची बेरीज दहा अधिक दहा वीस, छेदामध्ये मांडले. मग भाग द्या ह्याला, वीस एक वीस, वीसा पाची शंभर, वीसचा पाडा आलाच पाहिजे. नाही आला तर काय करा, हे शून्य कट करा, हे शून्य कट करा, बे एक बे, बे पंचे दहा, तीनचा पाचचा गुणाकार करा, तीन पाची पंधरा, त्याच्यावर दोन शून्य द्या, उत्तर किती झालं आपलं पंधराशे. म्हणजे खरेदी किंमत किती आली, पंधराशे रुपये. पर्याय किती आहे शोधा, पर्याय क्रमांक तीन, पंधराशे रुपये काय असेल ह्याचं उत्तर असेल. पुढचा प्रश्न, वसंतने एक घड्याळ पंधरा टक्के नफ्याने विकले. जर त्याने ते घड्याळ आठ टक्के नफ्याने विकले असते तर त्याला बेचाळीस रुपये जास्त किंवा बेचाळीस रुपये कमी मिळाले असते, तर त्या घड्याळाची खरेदी किंमत किती? पैसे कमी मिळत किंवा जास्त मिळत आहे तसे मांडून घ्या. किती मांडून घ्यावे लागतील, बेचाळीस रुपये. गुणाकारामध्ये किती मांडायचे, शंभर. छेदामध्ये काय करायचं, ह्या दोघांचा फरक काढायचा. पंधरा मधून आठ गेले, बघा इथं पण काय झालेलं आहे, नफा झालेला आहे. इथं पण काय झालेला आहे, नफा झालेला आहे. जर सुरुवातीला नफा झाला नंतर पण नफा झाला तर काय करायचा, फरक काढायचा. सुरुवातीला तोटा झाला नंतर नफा झाला, किंवा सुरुवातीला नफा झाला नंतर तोटा झाला, काय करायची, बेरीज करायची. एकदा नफा एकदा तोटा बेरीज. पण जर दोन्ही वेळेस नफा झाला तर फक्त काय करायचं, फरक काढायचा, म्हणजे वजाबाकी करायची. पंधरा मधून आठ गेले, उरतील किती, सात.
छोटं काम, भाग द्यायचं. सात एक सात, सात चकून बेचाळीस, काय होईल सहा एक सहा, त्याच्यावर दोन शून्य. उत्तर किती आलं आपलं खरेदी किंमत? सहाशे रुपये. पर्याय क्रमांक किती आहे शोधा. पर्याय क्रमांक चार. किती वेळ लागतो? फक्त पाच ते दहा सेकंद. साधारणतः तुम्हाला बघा एखाद्या प्रश्नाला वीस ते पंचवीस सेकंद लागतात, एखादा प्रश्न पाच सेकंद मध्ये निघतो. आणि तुम्हाला हेच गणित जमलं पाहिजे परीक्षेमध्ये, कारण बऱ्याच वेळेस काय असतं पोरांनो, वेग, वेळ आणि अचूकता. वेळ पण वाचला पाहिजे, प्रश्न सोडवण्याचा वेग पण पाहिजे आणि त्या वेगामध्ये अचूकता पाहिजे. नसता खूप फास्ट प्रश्न सोडवलेत आणि एकदम जाम चुकून गेले, आपण मेरिटच्या बाहेर. ठीक आहे, पुढचा प्रश्न, अ ने एक तेवीस अंश दहा टक्के नफ्याने ब ला विकला, अ ने ब ला विकलाय. पुन्हा बघा ब ने तो तेवीस अंश क ला दहा टक्के तोट्याने विकलाय. क ने जर ब ला चार हजार चारशे पंचावन्न रुपये दिले असतील तर अ ची खरेदी किंमत किती? आता कोण कोण आले लक्षात ठेवा. बघा इथं काय आले, अ आला, ब आला आणि क आला. कोण कोण आले? अ, ब आणि क आले. अ न एक वस्तू ब ला विकली, ब न पुन्हा क ला विकली आणि विचारलंय काय आपल्याला? अ ची खरेदी किंमत, अ ची खरेदी किंमत, भानगडी भानगडी. ठीक आहे, ह्यानं त्याला ऐकलं, त्यानं त्याला ऐकलं आणि विचारले काय? अ ची खरेदी किंमत. अजिबात घाबरू नका, सूत्र वापरू नका, अतिशय सोपी पद्धत सांगतो. फक्त बघा एक एकूण रक्कम किती दिलेली आहे? चार हजार चारशे पंचावन्न. मांडून घ्या. किती रक्कम दिली? चार हजार चारशे पंचावन्न रुपये. ठीक आहे, मांडून घेतली. गुणाकारामध्ये गुणाकारामध्ये काय करा बघा, क ची रक्कम डायरेक्ट अ ची काढायची विचारले, दिली कुणी? क न, पण विचारली कुणाची? क ची, अ ची दिलेली म्हणजे मागच्याची दिलेली, सगळ्यात शेवटची. जर असं विचारलं ना तर फक्त काय करा माहिती का बरोबर, दहा टक्के काय झाला? नफा झाला. दहा टक्के काय झाला? जर दहा टक्के नफा होत असेल तर शंभराचे किती होतात बरोबर? एकशे दहा छेदामध्ये शंभर. शंभराचे दहा टक्के नफा म्हणजे एकशे दहा छेदामध्ये शंभर. जर वीस टक्के नफा म्हणला असा उदाहरणार्थ तर एकशे वीस छेदामध्ये शंभर. जर वीस किंवा दहा टक्के तोटा म्हणलं तोटा तर काय होईल? नव्वद छेदामध्ये शंभर. एवढ्या गोष्टी फक्त लक्षात ठेवा. तर बघ काय करायचं आता, सोपी पद्धत सांगतो तुम्हाला. दहा टक्के नफा झालाय म्हणजेच शंभर छेदामध्ये एकशे दहा मांडायचे. असं का मांडलं? कारण त्याला मागची विचारली, डायरेक्ट काय केलेलं आहे, अ ब आणि क. बघा क न रक्कम दिली आणि विचारली कुणाची, अ ची खरेदी किंमत विचारली, म्हणजे डायरेक्ट शेवटच्याची. त्याच्यामुळे आपण असं उलट मांडलं. गुणाकारामध्ये बघा ब ने तो टीव्ही संच क ला दहा टक्के काय केलाय, तोट्याने विकलाय, म्हणजेच शंभर छेदामध्ये नव्वद घेऊया, शंभर छेदामध्ये नव्वद घेऊया. आता बघा काय होईल, हा शून्य कटला, हा शून्य कटला, इथले वरचे दोन शून्य कटतील. ओके, नंतर बघा अकरा एक अकरा, अकरा चौक चौवेचाळीस, अकरा चौक चौवेचाळीस. एकदा जर दोन अंकाला भाग दिला त्याच्यानंतर आपल्याला एक एक अंकाला भाग द्यायचा असतो, नाहीतर बघा चौवेचाळीस पंचावन्न छेदामध्ये अकरा असा असेल तर काही पट्टे काय करत माहिती का, अकरा एक अकरा, अकरा चौक चौवेचाळीस, अकरा पाचशे पंचावन्न, कॉलर टाईट करतात, माझं उत्तर बरोबर आलं, माझं उत्तर बरोबर आलं. पण ज्यावेळेस सेंटरच्या बाहेर येतात त्यावेळेस सांगतात नव्वद पंच्याण्णव माझे बरोबर असतील. पुन्हा कोणतरी मित्र सांगतो अरे तुझा भागाकार चुकला, तो पुन्हा कितीवर येतो, नव्वद वर येतो. आणि करत करत असं करत करत तो पंच्याऐंशी वर येतो. निकाल लागतो, भाऊचा मोबाईल बंद, भाऊचा मोबाईल बंद, असा भाग द्यायचा नाही. मग भाग कसा द्यायचा माहिती का, अकरा एक अकरा, अकरा चौक चौवेचाळीस, पुन्हा पाचला भाग जात नाही. ह्या पाचला काय करू आपण, इथं शून्य घेऊ पाच बद्दल, बाकी आले आता झाले पंचावन्न, अकरा पाची पंचावन्न. पुन्हा आता बघा काय करावं लागेल, नऊ एक नऊ, नऊ एक नऊ, नऊ चौक छत्तीस, उरले चार, नऊ पाची पंचेचाळीस, शिल्लक किती उरले पंचेचाळीस, गुणाकारामध्ये इथले शंभर, बरोबर काय होईल पंचेचाळीस एक पंचेचाळीस, छेदामध्ये सॉरी त्याच्या पुढं दोन शून्य, हे जे पुढचे दोन शून्य असतात गुणाकारामध्ये देऊन टाकायचे, पंचेचाळीस गुणाकारामध्ये शंभर. हे डायरेक्ट तुम्ही डायरेक्ट पंचेचाळीस उत्तर लिहिलं किंवा चार हजार पाचशे उत्तर लिहिलं तरी चालेल, ही पद्धत मांडायची गरज नाही किंवा एवढी स्टेप मांडायची गरज नाही. डायरेक्ट काय होईल पंचेचाळीस एक पंचेचाळीस, त्याच्यावर दोन शून्य, म्हणजे उत्तर किती आलं आपलं चार हजार पाचशे. पर्याय क्रमांक किती असेल पूर्ण बरोबर चार हजार पाचशे, पर्याय क्रमांक दोन हे आपलं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघा, अ ने एक वस्तू ब ला पंधरा टक्के नफ्याने विकली, पुन्हा ब ने ती वस्तू पंधरा टक्के काय केली, क ला तोट्याने विकली. क ने जर त्या वस्तूसाठी तीन हजार पाचशे एकोणावीस रुपये दिले असतील तर अ ने ती वस्तू किती रुपयास खरेदी केली असेल. पुन्हा बघा इथे कोण आलेत, अ आलेला आहे, ब आलेला आहे आणि क आलेला आहे. भानगडीत भानगड. अ ला वस्तू ब ला विकली, ब न क ला विकली आणि विचारले काय आपल्याला? अ ची खरेदी किंमत किती? कुणाची विचारली? अ ची खरेदी किंमत किती. ठीक आहे, रक्कम कोणी दिली? क न. विचारली खरेदी किंमत कुणाची? अ ची. मग अशा काय करायचं तुम्हाला आता सांगितलं मी, पस्तीसशे एकोणावीस रुपये मांडून घ्यायचे. गुणाकारामध्ये काय झालं सुरुवातीला पंधरा टक्के काय झालंय? तोटा झालाय. म्हणजेच काय मांडायचे आपल्याला? शंभर छेदामध्ये पंच्याऐंशी. पुन्हा गुणाकारामध्ये बघा ती वस्तू पंधरा टक्के नफ्याने विकली. कशाने विकली? नफ्यानं. शंभर छेदामध्ये एकशे पंधरा. भाग द्या आता, त्याला पाच न भाग देऊया, पाच न भाग जातो किंवा सतरा न भाग देऊया. सतरा पाचा पंच्याऐंशी, ठीक आहे, सतरा दोन्ही चौतीस, उरला एक, पुन्हा अकरा झाले, भाग जात नाही, शून्य झाला. आता एकशे एकोणावीस झाले, सतरा सतरा एकशे एकोणावीस. पुन्हा ह्याला परत पाच न भाग देऊ, किती न भाग देऊ आपण? परत पाच न भाग देऊ. पाच दुने दहा, पाच शून्य शून्य. जर ह्याला पाच न भाग दिला तर ह्यालाही पाच न भाग देऊ. पाच दुने दहा, उरला एक, पाच त्रिक पंधरा. ठीक आहे, आता पुन्हा म्हणून पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, पाच शून्य शून्य, उरले किती? दोनशे सात गुणाकारामध्ये वीस, गुणाकारामध्ये वीस, छेदामध्ये तेवीस. जर तेवीसचा पाडा नाहीच आला तर बा काय करायचं? बऱ्याच जणांना तेवीसचा पाडा येत नाही, अशासाठी सांगतो मी संकटकालीन मार्ग. काय संकटकालीन मार्ग? तीन ला किती न गुणलं म्हणजे एक स्थानी सात येतील, तीन सत एकवीस, तीन सत एकवीस किंवा तीन नऊ सत्तावीस. तीन ला जर नऊ न गुणलं, तीन नऊ किती येतील? सत्तावीस, नऊ दोन्ही अठरा, अठरा दोन किती होतील? वीस. आपल्याला मिळ किती मिळाले? दोनशे सात. जर तुम्ही बघा तेवीस एक तेवीस, तेवीस एक तेवीस, तेवीस नऊ किती होतील? दोनशे सात. जर पाडा नाही आला तर, आणि जर पाडा डायरेक्ट येत असेल तर भाग देऊन टाका. हा कुणासाठी सांगितलेला आहे मी? संकटकालीन मार्ग, ज्याला पाडा येत नाही त्याच्यासाठी. ठीक आहे, आता बघा काय शिल्लक उरलं? नऊ गुणाकारामध्ये वीस गुणाकारामध्ये वीस. आपण फक्त अंक अंकाचा गुणाकार करू. नऊ दोन्ही अठरा, अठरा दोन्ही छत्तीस, त्याच्यावर किती शून्य येतील? इथला एक शून्य, इथला एक शून्य, दोन शून्य देऊन टाका. म्हणजे बघा अ ची खरेदी किंमत किती असेल? छत्तीसशे रुपये. तर याचं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक चार, छत्तीसशे रुपये. एकदम सोपी पद्धत, सूत्र नाही काय नाही, फक्त लक्षात ठेवा कशी मांडणी करायची.
पुढचा प्रश्न बघा, अ ने एक वस्तू ब ला वीस टक्के तोट्याने विकली, ब ने ती वस्तू क ला वीस टक्के नफ्याने विकली, क ला ती वस्तू जर चारशे ऐंशी रुपयास मिळाली तर अ ची खरेदी किंमत किती? जर अ ची खरेदी किंमत विचारली तर काय करायचं मग? जी रक्कम दिलेली आहे ती मांडून घ्यायची. किती दिली आपल्याला रक्कम? चारशे ऐंशी रुपये. किती दिली? चारशे ऐंशी रुपये. गुणाकारामध्ये सुरुवातीला काय झाला? वीस टक्के तोटा, म्हणजेच शंभरची वस्तू किती रुपयास विकली? ऐंशी रुपये. उलट काय, असं उलटी का मांडणी केली तर विचारली काय? अ ची खरेदी किंमत, दिले पैसे कोणी क न, त्याच्यामुळे डायरेक्ट अशी पद्धत मांडायची. ठीक आहे. पुन्हा गुणाकारामध्ये बघा, ती वस्तू वीस टक्के नफ्याने विकली म्हणजेच शंभरचे किती होतील? एकशे वीस रुपये. शंभरचे किती होतील? एकशे वीस रुपये. तर काय करावं लागेल मग बरोबर? हा शून्य कटला, हा एक शून्य कटला, हा एक शून्य कटला, हा एक शून्य कटला. ठीक आहे. आठ एक आठ, आठ सक अठ्ठेचाळीस, आठ शून्य शून्य आले. पुन्हा बघा, बारा एक बारा, बारा पंचे साठ आणि पाच एक पाच, त्याच्यावर दोन शून्य, म्हणजे अ ची खरेदी किंमत किती आली? पाचशे रुपये. पर्याय क्रमांक शोधा, पाचशे रुपये, पर्याय क्रमांक दोन. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला ते देखील तुम्ही सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला फॉलो करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोही हटके विषय घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.